नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 27, 28 आणि 29 सप्टेंबरचा म्हणजेच येणाऱ्या 3 दिवसाचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधू असतील, याचबरोबर माझे काही मित्र असतील, सर्वांचे मी आभार मानतो, कारण की काल ज्या व्हिडिओ पोस्ट केला होता त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला. माझ्यासाठी सर्वांनी प्रार्थनाही केली, त्यासाठी मी सर्वांचं आभार मानतो. सर्वप्रथम येणाऱ्या 3 दिवसाचा आपण जर विचार केला, महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आज दिवसभर मुसळधार पद्धतीचा काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर कोकणाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळेल. मात्र काही ठिकाणी आपल्याला माध्यम आहेत ते बोलतात की ढगफुटी होईल, तर ढगफुटी सदृश्य पाऊस मात्र होण्याची शक्यता नाही आहे. ढगफुटी हा पाऊस फक्त काही ठराविक वेळेपुरता व काही ठराविक जागेपुरताच मर्यादित असतो. ज्या ठिकाणी अचानक मध्ये ढगांची निर्मिती होते, चारी बाजूनीही वारं त्या ठिकाणी एकत्र येतात, त्याचबरोबर त्या वाऱ्याला त्या ठिकाणापासून कोण दुसरीकडे जाण्यासाठी मार्ग मोकळा नसतो, त्या ठिकाणी आर्द्रतावाले वारे निर्माण होतात व त्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतो. राज्यात अशी कोणत्याही भागात अशी स्थिती येणार नाही, मात्र अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे ढगफुटी हा शब्द प्रामुख्याने वेगळा आहे, म्हणजे cloud burst म्हणतो त्याला आपण. तर अतिमुसळधार याचबरोबर अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला, बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं. हे कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू भारताच्या पृष्ठभागामध्ये येऊन ओडिसामध्ये सध्या स्थित आहे. त्या ठिकाणी डिप्रेशन मध्ये रूपांतर झाले. हे डिप्रेशन हळूहळू छत्तीसगड असेल, याचबरोबर मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र उत्तरेल भाग, त्यानंतर कोकणामध्ये जाण्याची शक्यता आहे. कोकणाचा जो उत्तरेचा भाग असेल, ठाणे, पालघर या ठिकाणी ते जाऊन परत एकदा ते अरबी समुद्रामध्ये त्याचं जे क्षेत्र परत एकदा तयार होण्याची शक्यता आहे. याचबरोबर या सिस्टम संपल्यानंतर जवळपास 3 दिवसानंतर परत एकदा म्यानमारचा समुद्र किनारपट्टी असेल, म्हणजेच बंगालचा उपसागराचा जो पूर्वकड भाग असेल, या भागामध्ये एक सिस्टम तयार होईल. हेही सिस्टम परत एकदा बंगालच्या उपसागरामधून परत भारताच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याचा जर विचार केला, राज्यात जवळपास 10 सप्टेंबरपर्यंत, 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि परतीचा पाऊस जो असेल तो परतीचा पाऊस ही राज्याचा उत्तरेचा भाग असेल, मध्य प्रदेश असेल, या भागामध्ये सध्या स्थित असलेले पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्ये अजून मान्सूनचा परतीचा पाऊस हा त्या ठिकाणी मुक्काम करण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसात राज्यात मुसळधार व काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम आज सकाळची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर पुणे असेल, याचबरोबर रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, तसेच अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, याचबरोबर हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर असेल, धाराशिव, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, तसेच गोवा असेल, दक्षिण गोवा, उत्तर गोवा, रायगड, रत्नागिरी या भागामध्ये दिवसभर आज संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला आज पाहायला मिळेल. याचबरोबर गडचिरोलीचा पश्चिम भाग पूर्व भाग असेल, तसेच नागपूरचा मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर भंडारा गोंदियाचाही पूर्व भाग असेल, या भागामध्येही आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. यवतमाळचा दक्षिणचा भाग असेल त्या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जो असेल तर दिवसभर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 3 दिवसाचा आपण हवामानाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम 27 सप्टेंबरचा म्हणजे आज दिवसभराचा जर पाहिला तर मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, उमरगा, तुळजापूर, याचबरोबर धाराशिवचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये अति मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच उस्मानाबाद, कळंब, भूम, पारंडा या ठिकाणी ही अति जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये अहमदपूर, उदगीर, लातूर, निलंगा, औसा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, नांदेडचा संपूर्ण जिल्हा, नांदेड, मुदखेड असेल, बिलोली, भोकर व किनवटचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. परभणीचा संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा व बीडचाही बहुतांश भाग म्हणजे आष्टी असेल, घाटी बीड असेल, केज असेल, अंबेजोगाई, माजलगाव, गेवराई या तालुक्यामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जालनाचा दक्षिण भाग असेल, अंबड, परतूर व बीडचा गेवराई या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी मात्र अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. तसेच बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ या ठिकाणी अति जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याचा जत तालुक्याचा संपूर्ण जे तालुका असेल याच्यामध्ये शेगाव, बनाळी, उमदे असेल, माडग्याळ असेल, संख असेल या ठिकाणी ही जोरदार ते अति जोरदार पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, पलूस व आटपाडी, विटा या ठिकाणी ही संततधार स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच वाळवा, इस्लामपूर व शिराळाचा पूर्व भाग असेल, काटाकवे, कासेगाव, वाटेगाव, पनुमरे या ठिकाणी संततधार स्वरूपाचा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. मात्र पश्चिम भाग जर विचार केला, पश्चिम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी चांदोली अभयारण्य आहे, मंदूर आहे, आरळ आहे या ठिकाणी. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमध्ये भाग असेल, शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, चंदगड, तसंच भुदरगड असेल, आजरा असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर पूर्व भाग असेल, हातकणंगले, शिरोळ तसेच कागल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा फलटण असेल, कोरेगाव, वडूज, दहिवडी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जो पश्चिम भाग असेल म्हणजेच महाबळेश्वर, मेढा, पाटण व सातारा शहर या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मध्यवर्ती जो भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा सासवड, पुणे शहर असेल, राजगुरू असेल, दौंड घोड असेल, जुन्नर असेल, शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी ही संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याचा जो पश्चिम भाग असेल, वडगाव, लोणावळा, खंडाळा, पुणे शहर, पौड असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या 24 तासांत या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पुण्याचा जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव असेल, पाथर्डी असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. संगमनेर, अकोला या ठिकाणी व राहुरीचा काय भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा विचार केला, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, सावंतवाडी, वैभववाडी, कुडाळ, वेंगुर्ला, वैभववाडी या ठिकाणी हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर रत्नागिरीचा संपूर्ण पश्चिम भाग असेल, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच देवगड, चिपळूण आणि खेड हा जो घाटमाथ्याचा भाग असेल या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच रायगडचा पाहिला, रायगडचाही दक्षिण भाग असेल आणि पश्चिम भाग असेल, म्हाळसा असेल, माणगाव असेल, रोहा असेल, अलिबाग, पेण या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मुंबई शहर असेल, उपनगर असेल, भिवंडी, कल्याण, शहापूर, याचबरोबर वाडा, वसई, मोखाडा असेल, याचबरोबर उल्हासनगर हा भाग असेल या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पाणी साठण्याची शक्यता अधिक आहे. त्या ठिकाणी काही ठिकाणी पूर परिस्थिती राज्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्येही पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण की हा पाऊस जर कंटिन्यू 4 ते 5 दिवस अजून राहिला तर अजून परिस्थिती बिकट होणार आहे. मात्र हा पाऊस असेल तो येणारा 2 ते 3 दिवस राहील, त्याच्यानंतर पावसात कमी येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचा बहुतांश दक्षिण भाग असेल, म्हणजेच पेठ असेल, नाशिक, निफाड, चांदवड, नांदवड, येवला या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच सरगणा असेल, दिंडोरीचा उत्तर भाग, कळवण, सटाणा, मालेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण व त्या ठिकाणी स्वच्छ वातावरण आजच्या दिवसाला राहू शकतं. मात्र 24 तासानंतर संपूर्ण नाशिक जिल्हा असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जळगावचा विचार जर केला, जळगावमध्ये आज रावेर असेल, याचबरोबर भुसावळ, जामनेर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच यावल, चोपडा, अळमनेर, पारोळा, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळ्यामधील जो धुळ्याचा पश्चिम भाग असेल, नंदुरबारचा पश्चिम भाग असेल, या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी वातावरण स्वच्छ राहू शकतं. याचबरोबर पूर्व भाग जो असेल, याचबरोबर उत्तरेचा भाग जो असेल म्हणजे धुळे तालुका असेल, सिंदखेडा असेल, याचबरोबर शिरपूर असेल, शहादा असेल, भडगाव असेल, या ठिकाणी मात्र आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळेल. उद्याही त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा उत्तरेचा भाग जो असेल म्हणजेच नांदुरा, संग्रामपूर जामोद, याचबरोबर जळगाव जामोद, संग्रामपूर आणि मलकापूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. चिखली, सिंदखेड राजा, लोणार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अकोलाचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर वाशिम असेल, तसेच यवतमाळचा दक्षिण भाग असेल, या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व संततधार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अमरावतीचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये धरणी, चिखलदरा, दर्यापूर असेल, भातुकली, अमरावती, तिवसा, चांदूर रेल्वे, याचबरोबर वर्धाचा आर्वी, कारंजा, आष्टी आणि नागपूरचा उत्तरेचा भाग कटोळ, कळमेश्वर, रामटेक या भागात तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर नागपूरचा दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, वर्धाचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा बहुतांश भाग, दिग्रज, यवतमाळ, तसेच वर्धा, समुद्रपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो पट्टा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व बाजू असेल भंडारा आणि गडचिरोलीचा पूर्व भाग या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर आपण 28 डिसेंबरचा विचार केला, 28 डिसेंबरला मात्र कोकण किनारपट्टी याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात अतिमुसळधार अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की बंगालच्या उपसागरात जे कमी दाब निर्माण झालं होतं ते कमी दाब हळूहळू गडचिरोलीच्या मार्गे नांदेड असेल, याचबरोबर बीड, तसेच अहिल्यानगर मार्गे पुणे, तसेच ठाणे, रायगड या मार्गे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासानंतर पाहायला मिळण्याची शक्यता. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणातील पालघरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये वाडा, वसई तसेच जव्हार असेल या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळणार आहे. मुंबईमध्येही अतिवृष्टी सदृश्य पाहायला मिळू शकतं. रायगडचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये पेण, पाली, अलिबाग, रोहा या ठिकाणीही अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. तसेच रायगडचा दक्षिण भाग असेल म्हाळसा, महाड, पोलादपूर या ठिकाणीही अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा लोणावळा असेल, खंडाळा असेल, पौंड असेल, पुणे शहर असेल, सासवड, बारामती, इंदापूर, भोर या ठिकाणीही अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासानंतर पाहायला मिळणार आहे. मात्र लोणावळा, पौंड, वडगाव आणि या ठिकाणी अतिवृष्ट पाऊस पाहायला मिळेल. तसेच जुन्नर, घोड, राजगुरुनगर, शिरूर, दौंड या ठिकाणी आपल्याला मुसळधार काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल म्हणजे रत्नागिरीचा खेड, दापोली, गुहागर याही ठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. चिपळूण, रत्नागिरी, लांजा, राजापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी ही पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गचा देवगड असेल, वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा, तसेच पूर्व भाग असेल या ठिकाणी आपल्याला म्हणजेच सावंतवाडी, कुडाळ, वैभववाडी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, <clears throat> पश्चिम महाराष्ट्राचा सातारा जिल्ह्याचा उत्तरेचा भाग असेल, मेढा, महाबळेश्वर, वाई, शिरवळ, फलटण या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. दहिवडी, कोरेगाव, सातारा, फलटण या ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा कवठेमहांकाळ, तासगाव, वाळवा, शिराळा, याचबरोबर खानापूर, आटपाडी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र शिराळाचा पूर्व भाग असेल, याचबरोबर वाळव्याचा सॉरी शिराळाचा पश्चिम भाग आणि वाळव्याचा पश्चिम भाग या ठिकाणी ही मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. जत, याचबरोबर कवठेमहांकाळचा पश्चिम पूर्व भाग असेल, मिरज तालुका असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचाही पूर्व भाग असेल, गडहिंग्लज, शिरोळ या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच गगनबावडा, आजरा, चंदगड, भुदरगड, कोल्हापूर शहर असेल, इचलकरंजी असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला, सोलापूरचा माळशिरस असेल, माढा असेल, करमाळा असेल या ठिकाणी अतिमुसळधार, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पंढरपूर, मोहोळ, दक्षिण सोलापूर, याचबरोबर उत्तर सोलापूर असेल, बार्शी असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगोला, मंगळवेढा, याचबरोबर अक्कलकोट असेल आणि दक्षिण सोलापूरचा काही भाग असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगर, संगमनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा भाग जर विचार केला, उत्तरेला राहुरी असेल, पाथर्डी असेल, श्रीरामपूर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. कारण की लो प्रेशर एरिया या ठिकाणी जाते, त्या लो प्रेशर एरियाचा जो आजूबाजूचा एरिया असतो त्या आजूबाजूच्या एरियामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिवचा पश्चिम भाग असेल, तुळजापूर, याचबरोबर भूम असेल, पारंडा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. बीडचाही पश्चिम भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच गेवराई, बीड, माजलगाव असेल, याचबरोबर अंबेजोगाई असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला. याचबरोबर नांदेड, लातूर तसेच परभणी, हिंगोली या संपूर्ण भागामध्ये ही तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा विचार केला म्हणजेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालनाचा उत्तर भाग आणि हिंगोलीचा उत्तर भाग या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दिवसभर मात्र त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस कंटिन्यू राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिमी भाग असेल, दिंडोरी, सिन्नर, नाशिक, इगतपुरी हा संपूर्ण भाग असेल, पेठ असेल, सरगणाचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळेल. चांदवड, मालेगाव, सटाणा, कळवण, सरगणा, निफाड, येवला या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. धुळे संपूर्ण जिल्हा, नाशिक सॉरी आणि जळगाव संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या जिल्ह्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे व संततधार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच अमरावतीचा पश्चिम भाग, अकोला आणि वाशिम या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला व बुलढाण्याचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा सातत्यपूर्ण म्हणजेच कंटिन्युअस पाऊस त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर तसेच वर्धाचा काय भाग असेल, अमरावतीचा पूर्व भाग असेल या भागाचा जर विचार केला या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ज्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत त्या ॲक्टिव्हिटी शक्यतो करून खानदेश असेल, याचबरोबर उत्तरेचा भाग जो असेल म्हणजेच वर्धा, भंडारा, नागपूर, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर 29 सप्टेंबरचा जर विचार केला, 29 सप्टेंबरला राज्याचा जो पूर्व भाग असेल या ठिकाणी पावसाचा जोर कमी होईल. मात्र कोकणाचा भाग असेल त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच पालघर, वसई, वाडा, जव्हार, मोखाडा या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस हा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रायगडचा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. व 1 ते 2 ठिकाणी म्हणजेच माळसा, माणगाव, सॉरी मंडणगड असेल, दापोली असेल, गुहागर असेल, याचबरोबर देवगड, लांजा, मालवण या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, लोणावळा, खंडाळा, घोड, याचबरोबर सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल म्हणजेच कराड असेल, पाटण असेल, याचबरोबर महाबळेश्वर, तसेच सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग चांदोली अभयारण्य असेल या ठिकाणी, तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग गगनबावडा, चंदगड, आजरा या ठिकाणी व राधानगरीचा काय भाग असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस हा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोल्हापूरचा जर पश्चिम पूर्व भाग जर विचार केला, चंदगड असेल, गडहिंग्लज, शिरोळ, हातकणंगले या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्याचाही पश्चिम पूर्व भाग असेल म्हणजेच आटपाडी, जत व कवठेमहांकाळचा काय भाग असेल या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. मात्र कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, पलूस, शिराळा, वाळवा व खानापूर असेल, विटा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचाही पूर्व भाग असेल म्हणजे फलटण, दहिवडी या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. तसेच शिरवळ, कराड, पाटण, वडूज, कोरेगाव या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पुणे जिल्ह्याचाही दौंड असेल, बारामती, इंदापूर या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. तसेच अधूनमधून त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर जुन्नर, राजगुरुनगर, पुणे शहर असेल, शिरूर असेल या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. अहिल्यानगरमध्येही शक्यतो करून जो पश्चिम भाग असेल, पारनेर असेल, याचबरोबर संगमनेर, अकोले या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र पूर्व भाग असेल, कोपरगाव, राहुरी, श्रीगोंदा, कर्जत, पाथर्डी, शेवगाव, श्रीरामपूर या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, करमाळा, माढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, बार्शी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र माळशिरस असेल, सांगोला असेल, मंगळवेढा असेल या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याला 29 सप्टेंबरला बीडचा दक्षिण भाग, जामखेड असेल, केज असेल, माजलगाव असेल, तसेच परभणीचा दक्षिण भाग असेल, नांदेडचा दक्षिण भाग, लातूर संपूर्ण जिल्हा आणि धाराशिव संपूर्ण जिल्हा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर बीडचा उत्तर भाग असेल, आष्टी, पाटोदा, गेवराई, तसेच परभणीचा उत्तर भाग, हिंगोली उत्तर भाग, नांदेड उत्तर भाग, तसेच जालना संपूर्ण जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगरचा बहुतांश जो भाग असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण तयार होईल व अधूनमधून पावसाच्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशचं नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, पेठ, सरगणा, इगतपुरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच चांदवड, निफाड, सिन्नर या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र मालेगाव असेल, येवला असेल, नांदगाव असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. धुळेचा दक्षिण भाग असेल, धुळे तालुका, जळगावचा दक्षिण भाग असेल, वडगाव असेल, पाचोरा असेल, पारोळा असेल, चाळीसगाव असेल या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. मात्र त्याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा उत्तर संपूर्ण भाग असेल, जळगाव धुळे संपूर्ण भाग असेल, याचबरोबर नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो अतिपूर्व भाग असेल म्हणजेच नागपूरचा पूर्व भाग असेल, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा पूर्व भाग या ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. मात्र गडचिरोली पश्चिम भाग असेल, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, यवतमाळ संपूर्ण जिल्हा, वाशिमचा उत्तर भाग आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या भागामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा 3 दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजामध्ये कदाचित काही बदलही होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 3 दिवसाचा राज्याचा havaman update. havaman update या यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.